धाराशिवमध्ये शिक्षकानं आत्मदहनाचा प्रयत्न केला. धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ही घटना घडली. शाळेला शंभर टक्के अनुदान मिळ-, मिळण्याची मागणी करण्यात आली आणि पोलिसांसमोरच आत्मदहनाचा प्रयत्न करण्यात आला. धाराशिवमध्ये शिक्षकानं आत्मदहनाचा प्रयत्न केला. शाळेला शंभर टक्के अनुदान मिळावं या मागणीसाठी धाराशिव जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकांना अंगावर पेट्रोल ओतून घेत आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात प्रचंड गोंधळ उडाला. धाराशिवमधली ही घटना आहे. पोलिसांसमोरच शिक्षकानं आत्मदहनाचा प्रयत्न केला. शाळेला शंभर टक्के अनुदान मिळावं या मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर शिक्षकानं आत्मदहनाचा प्रयत्न केला. अंगावर पेट्रोल ओतून आत्मदहनाचा प्रयत्न केला. यावेळी जिल्हाधिकारी कार्यालय परिसरात प्रचंड गोंधळ उडाल्याचं पाहायला मिळालं.